केंद्रीय निवडणूक आयोगांना नऊ राज्यातील राज्यसभेच्या बारा जागांसाठी निवडणुका या जाहीर केल्या आहेत. आता महाराष्ट्रातील दोन जागांचा देखील यामध्ये समावेश आहे. म्हणजे उदयनराजे भोसले आणि पियुष गोयल हे राज्यसभेचे खासदार होते. मात्र यंदाची जी लोकसभा झाली त्या लोकसभेमध्ये उदयनराजे भोसले आणि पियुष गोयल यांनी ती लोकसभा लढवली होती, ज्यामध्ये दोघेही निवडून आलेले आहेत. उदयनराजे भोसले साताऱ्यातून निवडून आलेले आहेत, तर पियुष गोयल हे उत्तर मुंबईतून निवडून आलेले आहेत. आता त्यांच्या रिक्त जागेसाठी ही राज्यसभा निवडणूक असणार आहे. आता यामध्ये कोणाचा नंबर लागू शकतो आणि कोण इच्छुक आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे. आता जर बघायला गेलं तर महाराष्ट्रासह राजस्थान, हरियाणा, बिहार, आसाम, मध्य प्रदेश, त्रिपुरा, तेलंगणा आणि ओडिसा अशा नऊ राज्यातील बारा जागांसाठी ही राज्यसभा निवडणूक असणार आहे. तर आसाम, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि त्रिपुरा या राज्यांमध्ये उमेदवारी अर्ज हा मागे घेण्याची जी अंतिम तारीख आहे ती सव्वीस ऑगस्ट आहे. आणि बिहार, हरियाणा, राजस्थान, तेलंगणा, ओडिसा या राज्यांची जी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख असेल ती अठ्ठावीस ऑगस्ट असेल. तर या जागांसाठी जे मतदान आहे ते तीन सप्टेंबर रोजी पार पडणार आहे. आता यात भाजपकडून कोणाला संधी मिळणार हा चर्चेचा विषय आहे. बघायला गेलं तर लोकसभेत भाजपने बऱ्याच विद्यमान खासदारांची तिकीटही कापली होती, त्यांना त्यांना राज्यसभेवर संधी मिळण्याची शक्यता आहे. तसेच पाहायला गेलं तर बरेच दिग्गज उमेदवार होते, त्यांचा देखील या निवडणुकीत पराभव झाला होता, त्यांना देखील कुठेतरी संधी मिळू शकते. आणि शिवाय बघायला गेलं तर भाजपचे जे मित्र पक्ष आहेत, जसं की अजित पवार गट असतील किंवा Mahadev Jankar यांचा रासपा असेल, यांनी देखील राज्यसभेची मागणी केलेली आहे. आता अजित पवार गटात जर बोलायचं झालं तर अजित पवार गटाने लोकसभेत महायुतीत असल्यामुळे केवळ चारच जागांवरती उमेदवार जे आहेत ते दिले होते. त्यावेळी अजित पवार गटाकडून साताऱ्याच्या जागेवरती दावा करण्यात आला होता. मात्र भाजपकडून इतर उदयनराजे भोसले इच्छुक असल्यामुळे अजित पवार गटाला आपला दावा सोडावा लागला होता. त्यावेळी अजित पवार गटाचे वाईचे जे आमदार आहेत मकरंद पाटील, त्यांचे बंधू नितीन पाटील हे इच्छुक होते. नितीन पाटील हे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आहेत आणि साताऱ्याच्या सभेत अजितदादांनी त्यांना शब्द दिला होता की तुम्ही उदयनराजे भोसलेंचं काम करा, मी तुम्हाला राज्यसभेवरती पाठवतो. शिवाय आता बघायला गेलं तर अजित पवार गटाकडून Chhagan Bhujbal हे देखील राज्यसभेत जाण्यासाठी इच्छुक आहेत. यामुळे जर आता राज्यसभेची एक जागा अजित पवार गटाला मिळाली तर त्यावरती भुजबळ जातील की पाटील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. आता भाजपकडून जर बघायला गेलं तर या जागेसाठी माजी केंद्रीय मंत्री raosaheb danve यांचे नाव आघाडीवरती आहे. दानवे यांचा या लोकसभेमध्ये जालना मतदारसंघातून पराभव झाला होता. काँग्रेसच्या kalyan kale यांनी मैदान मारलं होतं. मात्र बघायला गेलं तर मराठवाड्यात raosaheb danve यांचा चांगला दबदबा आहे. ते एकोणावीसशे नव्याण्णव पासून या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आले आहेत. मात्र यंदाच्या निवडणुकीत मराठा आरक्षणाचा फटका कुठेतरी त्यांना बसला आणि त्यांचा पराभव झाला. आता त्यांना जर राज्यसभेवर पाठवलं तर याचा नक्कीच फायदा मराठवाड्यात भाजपला होईल.
शिवाय भाजपची कोर कमिटी देखील त्यांनाच राज्यसभेवर पाठवण्याची चर्चा करत आहे. मात्र यावर raosaheb danve यांनी काहीसा सावध पवित्रा हा घेतलेला आहे. पक्षाने आदेश दिला तर ग्रामपंचायत ही लढवेल असं दानवे बोलले आहेत. आता बघायला गेलं तर राज्यात मराठा आरक्षण आणि ओबीसी हक्क संरक्षण वाद हा चांगलाच पेटला आहे. याच पार्श्वभूमीवरती कुठेतरी या राज्यसभेच्या उमेदवाराची निवड होण्याची शक्यता आहे. माहितीबद्दल मराठा समाजात मोठ्या प्रमाणात रोष आहे. अशातच मराठा समाजातील एखाद्या नेत्याला उमेदवारी देण्याचा प्रयत्न भाजपचा असणार आहे, ज्यातून येणाऱ्या विधानसभेत भाजपचा फायदा होईल. तर तुम्हाला काय वाटतं, कुणाला राज्यसभेची उमेदवारी मिळाली पाहिजे याबद्दल आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.